Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नाशिक विभागातील जळगाव जिल्ह्यात बोगस शिक्षक भरतीचा मोठा प्रकार समोर आला असून या विरोधात शिक्षक बचाव जळगाव जिल्हा कृती समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत संबंधित बोगस शिक्षक भरतीची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये संस्थाचालकांची बनावट कागदपत्रांच्या आधारे आपल्या नातेवाईकांची व कुटुंबियांची शिक्षकपदी भरती करून घेतली आहे. या प्रकारातून शासनाची दिशाभूल करत सात ते आठ कोटी रुपयांची रक्कम वेठीस घालण्यात आल्याचे निदर्शनात आले. या बनावट भरती प्रक्रियेमुळे पात्र व प्रतीक्षालयातील उमेदवारांना नोकरीपासून वंचित राहावे लागत असून शिक्षण क्षेत्रात भ्रष्टाचार माजल्याचे गंभीर चित्र उभे राहत आहे. या बनावट शिक्षकांनी शासनाची दिशाभूल करत शासकीय निधीचा गैरवापर केला असून कोट्यवधी रुपयांचा अपहार केला आहे. यामुळे या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच दोषी संस्थाचालक, शिक्षक व संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून शासनाने हे पैसे वसूल करावे अशी ठाम मागणी कृती समितीने केली आहे. या संदर्भात तात्काळ कारवाई झाली नाही तर आम्ही पुढील काळात अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडू असा इशारा शिक्षक संघटनांच्या वतीने देण्यात आला आहे.
आम्ही शिक्षण बचाव कृती समिती जळगावतर्फे नाशिक विभाग व जळगाव जिल्हा याच्यात जी बोगस भरती झालेली आहे त्याच्यावर कोणते प्रस्ताव नाही, एन ओ सी नाही, जे संस्थाचालक त्यांचे नातेवाईक, जे जास्त पैसे आहेत ते शिक्षणाधिकारी यांचे नातेवाईक, अशा लोकांना बॅकडेटेड कागदपत्र तयार करून बोगस कागदपत्र तयार करून त्यांची भरती केली आहे आणि लाख करोडो रुपयाची लूट या नाशिक विभागात जवळजवळ आम्ही जी माहिती घेतली त्या हिशोबाने सात ते आठ हजार लोकांचे बोगस कागदपत्र करून पगार काढले आहेत आणि त्यांना मान्यता दिलेली आहेत. हे से बोगस कागदपत्र तयार करून मान्यता मिळालेले लोक आहेत. त्याच्यात मुख्याध्यापक, संस्थाचालक, लागलेले शिक्षक, शिक्षण अधिकारी, सं शिक्षण उपसंचालक व संचालक या सर्वांशी पत्रव्यवहार करून सुद्धा या सर्वांची साखळी असल्यामुळे, संगनमत असल्यामुळे ती कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही सतरापासून याच्यावर लढत आहोत. तर आता शेवटी या क्षणी आलो की आंदोलन करून याच्यावर काहीतरी न्याय मिळावा, त्यांचे पैसे वसूल करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, ही आमची प्रमुख मागणी आहे. ती न झाल्यास आम्ही आता तीव्र आंदोलन जळगाव इथं कलेक्टर कार्यालयाजवळ उभं करू.
नाव सांगा आपलं.
माझे नाव दिलीप हरकचंद जैन, माजी चेअरमन प्रताप कॉलेज अंमळनेर.
बचाव कृती समिती जळगावच्या वतीनं आज जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे.
शालार्थ I T घोटाळा, खोट्या नोंदी दाखवून बोगस व बेकायदेशीर भरती, ज्या प्राचार्य, शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, संस्थाचालकांनी ही बेकायदेशीर भरती केलेली आहे. शासनाने दोन हजार बारा पासून यावर बंदी आणलेली होती. बंदी असताना सुद्धा संस्था चालकांनी, शिक्षण उपसंचालकांनी, शिक्षण अधिकाऱ्यांनी अतिशय बेजबाबदारपणे चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये घेऊन या भरत्या केलेल्या आहे. ही संपूर्णतः ही भरती बेकायदेशीर आहे. या शिक्षक भरतीचा फार प्रचंड अशा प्रकारचा घोटाळा जळगाव जिल्ह्याच्या सर्व संस्थांमध्ये झालेला आहे. तेव्हा राज्य सरकारने या बेकायदेशीर भरतीचा सखोल चौकशी करून प्राचार्य असतील, संस्था चालक असतील, मुख्याध्यापक असतील, शिक्षण संचालक असतील, शिक्षण अधिकारी असतील, हे सर्व या लोकांनी संगनमत करून षडयंत्र करून या भरत्या केलेल्या आहेत. यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना तातडीने राज्य सरकारने अटक करावी आणि त्यांच्याकडून जे बेकायदेशीर भरती भरलेल्या लोकांना वेतन देण्यात आलेलं आहे, पगार देण्यात आलेला आहे, ते सुद्धा वसूल करण्यात यावं, अशा प्रकारची प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज हे निवेदन सादर केलेलं आहे. जर तातडीने या संस्था चालकांवर, मुख्याध्यापक, उपप्राचार्यांनी, शिक्षण संचालकांवर कारवाई न झाल्यास आम्ही शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या जिल्ह्यामध्ये छेडू, असा इशारा शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देत आहोत.
मी डॉक्टर एस एस राणे, सेवानिवृत्त प्राचार्य, अण्णासाहेब जी डी बेंडाळे महिला महाविद्यालय, जळगाव. मे दोन हजार बारापासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती ब- हा बंदी काळ होता, म्हणजे कोणतीही भरती केली जात नव्हती. परंतु संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी आणि उपसंचालक या मंडळींनी संगनमताने कटकारस्थान करून बंदी काळ असताना प्रस्ताव पाठवले आणि त्याला प्रस्ताव उपसंचालक कार्यालयाने त्या प्रस्तावांना मान्यता दिलेल्या आहेत. हे खोटे दस्तऐवज तयार करण्यात आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये खो संस्थेने खोटे ठराव केले, कर्मचाऱ्याचं काम समाधानकारक आहे, त्याचं खोटे त्याचे खोटे दाखले आहेत, निर्बाध दाखले खोटे आहेत, असे खोटे कागदपत्र तयार करून प्रस्तावाच्या प्रती ह्या नाशिक कार्यालयाकडे गेल्या आणि नाशिक कार्यालयाने त्यांना मान्यता दिली. हा सर्व जो काही हा आतबट्ट्याचा हा व्यवहार आहे. आणि यामुळे असं झालं की संस्थांमध्ये मागासवर्गीय अनुशेष शिल्लक असताना देखील त्याचं पालन न करता त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करून ह्या ही भरती बेकायदेशीरपणे करण्यात आलेली आहे. त्यामुळे जे काही मागासवर्गीय उमेदवार असतील किंवा पात्र लोक असतील, मग त्याच्यामध्ये S C, S T, O B C, N T सर्वच असतील, यांच्यावरती अन्याय झाला आणि ते त्यांच्या हक्कापासून वंचित झालेले आहेत.
आता मागणी काय आपली?
हा, त्यामुळे ही भरती पहिल्यांदा ताबडतोब हे सर्व रद्द झालं पाहिजे. हे रद्द करून हे पैसे वसूल केले पाहिजे. संस्था चालकांवरती ताबडतोब संस्था चालक, प्राचार्य आणि संबंधित अधिकारी यांच्यावर ताबडतोब फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि पात्र लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ते जर होणार नसेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
किती आहे शिक्षक जळगाव जिल्ह्यातले?
जळगाव जिल्ह्यामध्ये किमान हे दहा हजाराच्या वर असतील, शहरामध्ये देखील आहे. मी प्राचार्य असताना दोन हजार अठरामध्ये माझ्यावर असाच दबाव आणला गेला होता. मी एन ओ सी नसल्यामुळे मी स्पष्ट नकार दिला होता आणि मी स्पष्ट नकार दिल्यामुळे माझं सेवानिवृत्ती वेतन मिळू नये म्हणून देखील संस्थेने प्रयत्न केले, पण ते काही करू शकले नाही. मी निवृत्त झाल्यानंतर माझ्या नंतरच्या प्राचार्यांनी सर्व खोगट खोटे कागदपत्र तयार केले, ते कागदपत्र उपलब्ध आहेत आणि त्याच्या आधारे त्यांनी ते सगळं केलेलं आहे. आणि म्हणून अशा संस्था चालकांवरती ताबडतोब खो फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.